हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Welcome back to my YouTube channel. इथं मी आता शंभूला खाऊ घालते. दूधपोळी बनवली मी त्याला. पोळी मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते, कारण की कसं मग त्याला इझी जायला खाण्यासाठी. तसं मी तर त्याला आता वेगवेगळ्या पद्धतीने खाऊ घालते. दूधपोळी, दूध भात, खिचडी भात, उपमा वगैरे असं साजूक तुपामध्ये मी त्याला बनवते. आणि मम्मीने काही सांगितलं वेगळं तसं बी बनवते, काही यूट्यूबला बघून बनवते. शंभू बघा कसा बघतोय कॅमेऱ्यामध्ये. <laughs> त्याचं असंच चालू असतं, काही ना काही करत असतो तो. भेटूया आता, मी त्याला खाऊ घालते. इथं शंभूचं खाऊ झालं होतं, देवपूजा करून घेतली मी छान पद्धतीने. मला रांगोळी काढायला खूप जास्त आवडतं. मी सिम्पल अशीच काढते, कारण शंभू खराब करतो. मग पोळीचं पीठ मी मळून घेतलं. मी आधीच पोळीचं पीठ मळून ठेवते, कारण की कसं भाजीला फोडणी वगैरे दिली, बाकीचे कामं असतोपर्यंत पीठ छान पद्धतीने मुरून जातं. पण पोळ्या पण खूप छान येतात, मऊ येतात, लुसलुशीत मस्त येतात. मी अशाच पद्धतीने करते पोळ्या मोस्टली. इथं मी भाजीला फोडणी देऊन घेतली. साईडला मी चहा पण ठेवून दिला. तर मला चहामध्ये गवती चहा खूपच जास्त आवडतो, खूप जास्त. शंभू बघा खाली खेळतोय. याला मी नाचणीचे मुरमुरे असतात ना, ते दिले खायला. खातो तो. कसं बघतोय बघा. करू तर काहीच देत नाही काम, पण मग करते मी ॲडजस्ट तसंच. इथं गवती चहा आणलेला होता मी नवीन, कालच घेऊन आली ती, भाजीला गेली होती तेव्हा. तर मी तो कट करून ठेवते, कारण की कसं म्हणजे चहा बनवला तर लगेच पटकन टाकता येतो. तसंच जर फ्रीजमध्ये ठेवला ना, मग त्याला खूपच वेळ जातो. इथं मी पोळ्या पण पटकन बनवून घेतल्या पटापट. मी आधी एकदा किचनचं काम करायला लागलं ना, तर पूर्ण किचनचं काम पूर्ण आवरून घेते. भाजी, पोळी, चहा वगैरे XYZ असेल ते सगळं. मला परत तेच तेच करायला नाही आवडत. आवडत म्हणजे मग किचन ओटा पूर्ण घाण होऊन जातं, त्याच्यामुळे मी करत नाही. मी त्याच्यामुळे करून घेते. इथे शंभूला झोपवलं होतं बघा, असा करतो. त्याला झोपून झोपून अर्धा एक तास त्याला झोपवावं लागतं, तरी तो झोपत नाही. आम्ही गेलो होतो भाजीला, मीच गेली होती भाजीला. शंभूला मंदिरात घेऊन गेले त्याचे बाबा. मी भाजी घेऊन घेतली. इथं काय माहिती का, आमच्या घराकडे खूपच महाग भेटतं भाज्या, खूप म्हणजे खूप जास्त. त्याच्यानंतर मग परत मी घरी आले, स्वयंपाक करायचा होता, भाज्या घेऊन घेतल्या. इथं शंभू, आम्ही तिकडनं आलो, शंभू झोपलेला होता छान पैकी. इथं बघू शकता कांद्याची पात होती, मी ती कट करून घेतली. परत आणलेली होती बरं का मी, <laughs> परत आणलेली ती कट करून घेतली, म्हणजे कसं परत भाजी वगैरे करायला इझी जातं, त्याच्यामुळे मी कट करून घेतलं. आज मी जेवणात खूप साध्या पद्धतीने मेनू होता माझा, खूप सिम्पल होता. एक कुकर लावला आणि पटकन काही होतं, म्हणजे खिचडी भात तर नव्हता, काहीतरी त्याच पद्धतीने होतं, थोडं वेगळं होतं फक्त. मी तर पटकन मी भाजी कट करून घेतली. मी कैचीने कट करते, कारण कसं मला सुरीने चाकूने कट जर केलं ना, मला खूप कंटाळा येतो.
त्याच्यात थोडा वेळ जातो असं मला वाटतं. तर मी असंच पद्धतीने करते. इथं बघू शकता तुम्ही. आता आम्हाला जेवायला बसायचं होतं, तर मी वरणला फोडणी दिलेली होती. वरण भात एकदम सिम्पल मेनू होता. आम्हाला साधंच खायचं होतं, काही जास्त भूक पण नव्हती. एकाच कुकरमध्ये मी डाळ भातचं कुकर भांडं लावून दिलं होतं, फक्त डाळला फोडणी द्यायची होती. तर मी ते वरणला फोडणी देऊन झाली होती. आम्ही आता जेवायला बसणार होतो. आता तुम्ही पण या सगळेजण जेवायला, आम्ही पण बसतो आता जेवायला. या सगळेजण जेवायला. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.